कळवळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला. कळवळा बघा कुठं कुठं आलाय, शाळापर्यंत गेला म्हणे जातीवाद. आता मला सांगा, महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ज्ञ महातज्ञ आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणतात ना, आमचा रस्ताच बंद केलाय. हे जर आम्ही केलं असतं तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहिती आहे का? मराठीने वाळीत टाकलं, गरीब गरीब बारकाल्या जातीला मराठीने वाळीत टाकलं, आमचा रस्तेच बदलिलेत बरं का. देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योग गुरु तज्ज्ञ Chhagan bhujbal, आयुर्वेदाचार्य तो Chhagan bhujbal. ऐक आता, हे जर आम्ही केलं असतं ना, म्हणलं असता ते चष्मा नाकाच्या खाली आलेले आहे इथं, असा थायट केला असता जसं नाच आहे माया ओबीसीला त्रास माया. बघ आता, हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळीत वाळीत टाकलं वाळीत, आमच्या लोकांना गावातून जाऊन द्यायनात. किती मोठा अन्याय आहे मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा आहे, आम्हाला इकडून पाटावून जा म्हणतात, पाटावून येड्या बाबळीतून, आणि इकडून बरडावून जा म्हणतात, बरडावून, तुम्ही गावातून नाही जायचं. जे शोषण पूर्वी झालं गोरगरीब जनतेचं पूर्वीच्या काळात बौद्धांचं त्यांचं, तसं आज मराठ्यांचं शोषण सुरू केलं यांनी. गाव बंद केलं आम्हाला, आता आमचे रस्ते बंद केले, लेकरा बाळाला शाळा जायचे रस्ते बंद, दवाखान्यात जायचे यायचे लोकांचे रस्ते बंद, आमच्या सगळ्या अडवणूक येतात. आता उद्या एखादं मेलं अडवणूक, दवाखान्यात न्यायचं कुठून? हेच जर आम्ही केलं असतं मराठ्यांनी तर म्हणले असते मराठ्यांनी लोकांना वाळीत टाकलं, रस्त्यानं जाऊन देत नाही शासनाच्या. यांच्या बापाचा रस्ता आहे का? शासनाचा रस्ता आहे. केला का नाही बंद? हेच मराठ्यांनी केलं असलं याचं उत्तर द्या मला फक्त आता. हेच मराठ्यांनी केलं असतं तर किती थाय थायट झाला असता, कसे नाचले असते, घुंगरं बांधून पायात, हातात सुद्धा घुंगरं बांधले असते, पायात तर बांधले बांधले असते, नाकात सुद्धा बांधले असते यांनी घागरमाळी अशा. अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला ग बाया आमच्यावर. आता ग, आता मराठ्याला वाळीत टाकलं,
पाटील साहेब, काल तुमचं.
आता मराठ्याला मराठी केलं असतं म्हणले असते वाळीत टाकलं. सरकार आहे की हे देवेंद्र फडणवीस शाळा चालवतात का? हे Chhagan bhujbal राज्य चालितो का? आमचा रस्ता बंद केला जायचा यायचं, त्या रस्त्याने चाललं तर आमच्या लोकांना हाणायला लागली. आम्हाला दुसरी कोण रस्ते दिले ना, असेच यांना जर दिले असते तर काही ठिकाणी आता मराठा प्रत्येक गावात एखादा अर्ध्या गावात तुम्ही येत, काही ठिकाणी मराठा बी आहे ना.
हा, आम्ही अशी वागणूक देतो का यांना? आम्ही तर दादा बाबा म्हणून चहा पाणी करतो यांना. हे गावाने मिरले आमच्या रॅल्या घेऊन. आम्ही काय नाही म्हणलं, गपरा म्हणलं, घरात बसून राहा, घरात बसून राहिले आमचे लोक. आम्ही काय विरोध केला का? नाही नाही केला. आज आमचे लोक तिथून जायला यायला लागले म्हणजे रस्ताच ते राज्य महामार्ग आहे ते, त्याला जोडून राष्ट्रीय महामार्ग आहे. हे राज्य महामार्ग कोणाच्या बापाची जागिरी आहे का? मग हे जर आम्ही बंद केलं असतं तर काय म्हणले असते, आमचा रस्ता बंद केला. बघा दादागिरी, बघा किती हुकुमशाही आहे. ते शाग्याचा म्हणला असता झुंडशाही, त्याचं ते तोंड ते ना असं मिचक्यात थोबाडाचं झुंडशाही, आमच्या गोरगरीबावर अन्याय आहे. बघा असा कण होतो जस काय त्याला हागूट व्हायना खालून, असा कण होतो. किती अन्याय माया गरीबावर, कसं करायचं ओबीसीनी? असा जस काय त्याला लिंबू द्यायला पाहिजे, लिंबू ते गळ लिंबू म्हणजे संडा संडा त्याला सांड हो जाईल, बसल्या बसल्या फटकून वाजली की निघाली बाहेर. आता कुठं गेला माया मराठीचा रस्ता बंद आहे आता. माया मराठीने जायचं कुठून आता? हा, माया दोन चार लोकाला बी हाणलंय तिथं, हाणलं ना? आम्ही कधी हाणलं का? नाही ना. आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार.
पुण्याहून मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक हे मुंबईला पोहोचलेले आहे आणि दुपारी 1 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर बैठक होण्याची शक्यता देखील आहे. तुम्हाला याची काही कल्पना आहे का?
नाही, पण मला काय काय
पुण्यातले मराठा आंदोलक मुंबईला पोहोचलेले आहे आणि दुपारी 1 वाजता वर्षा बंगल्यावर त्यांची बैठक होण्याची शक्यता आहे.
नाही ते नाही माहिती मला काहीच, कोण आहेत काय आहेत नाही ना, मला बाकी काहीच माहित नाही. फक्त शंभूराज साहेब परवा म्हणले होते आम्ही बैठक घेऊन तोडगा काढणार आहेत सोमवारी, काही ना काहीतरी मार्ग काढतो. बोलणार कोण तज्ज्ञ येतं काय आहेत मला नाही माहित, कोण अभ्यासक आहेत कोण तज्ज्ञ येतं, कोणाला लोकांच्या आंदोलनाच्या जीवावर खायची सवय लागलेली, कोण जाणार आहेत तज्ज्ञ मला नाही माहिती, मला माहित नाही, त्यामुळे मी बोलू शकत नाही. ते कोणाचे आहेत, आमचे आहेत का पाकिस्तानहून आणले आहेत का कुंकडा अफगाणिस्तानातून आणले आहेत का Chhagan भुजबळचेच काही विचाराचे बसविले आहेत का देवेंद्र फडणवीसांच्या विचाराचे बसविले आहेत का, मला माहित नाही ते कोण आहेत. हा, माझी इकडं गोरगरीब जनता तरफडणारी इकडे आहे. हा, इकडे ते तरफडतील, मागण्या करतील. हा, यांना पहिल्यापासून टाळूवरचं लोणी खायचं सवय लागले, कोण आहेत काय आहेत मला नाही माहित. आणि सरकार बी तसल्यालाच जवळ करतं, त्याला आम्ही काय करू शकत नाही. आज जाऊ द्या, आम्हाला नाही देणं घेणं, मागण्याची अंमलबजावणी पाहिजे.